येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सीना नदीचे रौद्ररूप, 2.12 लाख क्युसेक्स पाणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या 15 ते 20 दिवसांपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काही भागात हिमाचल प्रदेश तसेच उत्तराखंडच्या ढगफुटीप्रमाणे परिस्थिती निर्माण झाली आहे. यंदाच्या वर्षी भीमा नदी काठाला 4 वेळा महापुराचा तडाखा बसला. अजूनही भीमा नदीपात्रात 50,000 क्युसेक्स वेगाने पाणी वाहतंय. भीमा नदीपेक्षाही भयानक असे रौद्ररूप सीना नदीने धारण केलंय. आज सकाळच्या आकडेवारीनुसार चांदणी प्रकल्पातून 39,000, खासापुरी प्रकल्पातून 23,000,
आता महापूर बघितला बघा कसं पोहोचतोय ते.
भोगावती नदीमधून येणारा 52,000 क्युसेक्स तसेच सीना कोळेगाव प्रकल्पातून सीना नदीत सोडलेले 70,000 क्युसेक्स असा एकूण 2,12,651 क्युसेक्स पाण्याचा प्रवाह भीमा नदी पात्रात आहे. परांडा तालुक्यातील सीना कोळेगाव प्रकल्पापासून पुढे माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर या भागातून वाहणाऱ्या या सीना नदीकाठच्या गावांना सीना नदीने मगरमिठी मारली आहे. यामुळे हजारो हेक्टर पिके पाण्याखाली गेली असून जमिनीची माती देखील वाहून गेली. हजारो लोकांची घरे पाण्याखाली गेली आहेत. शेकडो लोक या पुराच्या पाण्यात अडकले आहेत. या पाण्यामुळे सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी येथील सीना नदीवरील पूल तसेच सोलापूर सांगली महामार्गावरील तिऱ्हे येथील सीना नदीवरचा पूल तसेच सोलापूर पुणे रेल्वे मार्गावरील मुंडेवाडी येथील रेल्वेचा ब्रिज पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे आणि नद्यांच्या महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यात हाहाकार निर्माण झालाय. सोमवारी रात्री 2 वाजेपर्यंत सोलापुरात झाला रिमझिम पाऊस. आणखी 4 दिवस मुसळधार पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज. रात्री उशिरापर्यंत भरपावसात लेझिम तसेच पारंपरिक वाद्यावर खेळ करीत सोलापूर शहरात 185 मंडळांनी केली देवीची प्रतिष्ठापना. सोलापुरातील धार्मिक स्थळावरील भोंगे काढून घ्यावेत या मागणीसाठी उद्या पुकारण्यात आलेल्या सकल हिंदू समाजाचा मोर्चा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आयोजकांसमवेत बैठक घेऊन केला रद्द. सोलापूर शहरात 897 पैकी 226 धार्मिक स्थळांवर आहे भोंग्यांची परवानगी, पोलिसांची माहिती. सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट रोड नाल्यावरील अतिक्रमणे करण्यात आली उद्ध्वस्त.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to XCNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur शहरातील कन्ना चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM फोडणाऱ्या महेश दावरकोंडा या संशयिताला पोलिसांनी केली अटक. सीना नदीला पूर आल्यामुळे करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर Solapur तसेच दक्षिण सोलापुरात सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शाळा तसेच महाविद्यालयांना जाहीर केली आज सुट्टी. माढा तालुक्यातील रिधोरे गावात पुरात अडकलेल्या 8 जणांना NDRFच्या पथकाने बाहेर काढले तर 28 जणांना सुरक्षित स्थळी हलवले. Solapur जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून माहिती. सीना नदीतील 2,12,000 क्युसेक्स तसेच भीमा नदीतील 50,000 क्युसेक्स एवढ्या पाण्याच्या प्रचंड वेगामुळे Solapur विजयपूर मार्गावरील हत्तूर येथील पूल बंद होण्याची शक्यता. सीना नदीपात्राची पाणी वाहन क्षमता 50,000 क्युसेक्स एवढी असताना नदीत आहे सध्या 2,12,000 क्युसेक्स इतका पाण्याचा प्रवाह. नदीपात्राबाहेर 1 ते 2 किलोमीटर भागात आले पाणीच पाणी. माढा, मोहोळ, उत्तर Solapur आणि दक्षिण सोलापुरातील सुमारे 45 गावांना फटका. मोहोळ तालुक्यातील अष्टे गावात पुराच्या पाण्यात अडकलेल्या अनेक लोकांना NDRFच्या पथकाने सुरक्षित स्थळी हलवले. Solapur जिल्ह्यातील पूरपरिस्थिती आणि अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आणि केंद्राच्या पथकाला पाचारण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. नवरात्रानिमित्त तुळजापूर तसेच सोलापुरातील रूपाभवानी आणि मार्डीची यमाई देवी या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची होत आहे मोठी गर्दी. पंढरपूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे बहुतांश भागातील पिके गेली पाण्याखाली.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स. आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
अक्कलकोट तालुक्यात पुन्हा मुसळधार पावसाची बॅटिंग, अनेक गावचे रस्ते झाले बंद. महूद परिसरात अतिवृष्टी झाल्यामुळे कासार ओढ्यावरील पूल गेला वाहून. महूद ते अकलूज वाहतूक झाली बंद. निसर्गापुढे शासनाने हात टेकले. Solapur जिल्ह्यात लाखो हेक्टर क्षेत्रावरील फळबागा तसेच पिकांची नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार, तीही दिरंगाईने. जीएसटी कपातीच्या पहिल्याच दिवशी Solapur शहर जिल्ह्यातील विविध शोरूम तसेच दुचाकी आणि चारचाकी वाहने बुकिंग करण्यासाठी मोठी गर्दी. मराठवाड्यात पावसाचा कहर, तब्बल 75 महसूल मंडळात झाली अतिवृष्टी.
Kia, movement that inspires.
Dharashiv जिल्ह्यात 23 महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्यामुळे याचे पाणी येऊ लागले सोलापूरच्या हिप्परगा तलावात. परंडा तालुक्यातील 60 नागरिकांना हेलिकॉप्टरने सुरक्षित स्थळी हलवले. बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा कहर, 6 तासात 29 मंडळात झाली अतिवृष्टी. ओला, उबर यांचे दर नियमानुसारच, आजपासून आकारणी, उल्लंघन केल्यास कठोर कारवाई. ज्येष्ठ संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यातर्फे देण्यात येणारा लता मंगेशकर पुरस्कार यंदा गायिका मधुरा दातार यांना जाहीर. अमेरिकेने व्हिसा शुल्क वाढवल्यामुळे तंत्रज्ञान क्षेत्रात चिंतेचे वातावरण असताना चीनकडून व्यावसायिकांना आमच्या देशात या असे आवाहन. पुढील महिन्यापासून देणार के व्हिसा.